नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या मोटिवेशनल चॅनलवर. नागपंचमी सणाबद्दलच्या ह्या खऱ्या दडपलेल्या गोष्टी आपणास माहीत आहेत का? नागपंचमीचा सण तुम्ही नेहमी सापाच्या पूजेसाठी साजरा केला आहे का? खरंच नागपंचमी सणाचा संबंध फक्त सापांशीच आहे का काही वेगळा आहे? या सणाचा संबंध प्राचीन नागवंशीय राजांशी कसा आहे हे तुम्हाला माहिती आहे का? जाणून घ्या नागपंचमीच्या सणामागील इतिहास जो आजवर दडपला गेला आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे नागपंचमीचा विस्मृतीत गेलेला खरा इतिहास, नागवंशीयांचा वारसा. आज आपण जाणून घेणार आहोत नागपंचमीचा हा खरा इतिहास, ज्यात दडपलेले आहेत प्राचीन नागवंशी राजांचे पराक्रम आणि त्यांच्या स्मृतीला उजाळा देणारा हा विस्मृतीत गेलेला सण. नागपंचमी हा सण भारतात प्राचीन काळापासून साजरा केला जातो. हा सण नागदेवतांच्या पूजेचा आहे, परंतु नागपंचमीच्या सणामागे एक ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि धार्मिक संदर्भ आहे, जो भारतातील मूल निवासी नागवंश राजघराण्याशी संबंधित आहे. या व्हिडिओत आपण नागवंशीयांच्या इतिहासाची चर्चा करणार आहोत, जो आजवर बहुतेक लोकांच्या लक्षात आलेला नाही. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक एक मुद्दा आता महत्त्वपूर्ण आहे, ऐकून घ्या. नागवंशीयांची उत्पत्ती आणि इतिहास नेमकं काय आहे? भारताच्या प्राचीन सांस्कृतिक नागवंशीयांचे स्थान अत्यंत महत्त्वाचे होते. नागवंशी हे मूल निवासी होते, ज्यांनी भारताच्या अनेक राज्यांवर राज्य केले. काही तज्ज्ञांच्या मते नागवंशीयांचा उगम भारतीय उपखंडाच्या प्रागैतिहासिक काळात झाला होता आणि त्यांनी सिंधू संस्कृतीचा विकास करण्यास महत्त्वाची भूमिका बजावली होती. नागवंशीयांच्या अस्तित्वाचा उल्लेख महाभारत, रामायण, पुराणे आणि इतर प्राचीन ग्रंथांमध्येही आपल्याला सापडतो. नागवंशीय राजघराणे नेमके कसे होते? नागवंशीयांनी भारतातील विविध प्रदेशांवर शासन केले. त्यांच्या सत्तेचा विस्तार विंध्य पर्वतरांगेपासून दक्षिणेकडे तमिळनाडूपर्यंत आणि पश्चिमेच्या गुजरातपासून पूर्वेच्या ओडिशापर्यंत होता. नागवंशीय राजघराण्यांनी नर्मदा, गोदावरी, कृष्णा आणि कावेरी नद्यांच्या परिसरात आपले साम्राज्य स्थापन केले होते. काही प्रसिद्ध नागवंशीय राजघराण्यांमध्ये तक्षशिला, वाराणसी, औरंगाबाद आणि नागपूरचे राजे प्रसिद्ध होते. नागवंशीयांची सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरा कशा प्रकारची होती? नागवंशीयांनी आपल्या सांस्कृतिक परंपरांमध्ये सर्पपूजेचा समावेश केला. त्यांनी सर्पांना देवता मानले आणि त्यांची पूजा केली. नागपंचमी हा सण नागवंशीय परंपरेचा एक भाग आहे. नागवंशीयांनी नागदेवतांचे मंदिर बांधले, ज्याचा पुरावा आजही काही ठिकाणी आढळतो. काही ठिकाणी नागवंशी राजांच्या समाधीवर नागमूर्ती उभारण्यात आलेल्या आहेत.
नागवंशीयांचा पराभव आणि विस्मरण नेमके कसे झाले? नागवंशी राजघराण्याचा पराभव आर्यांच्या आगमनानंतर झाला. आर्यांनी नागवंशीयांचे साम्राज्य हळूहळू ताब्यात घेतले आणि त्यांचे राज्य संपुष्टात आणले. यानंतर नागवंशीयांचा इतिहास विस्मरणात गेला, परंतु त्यांच्या परंपरांचा प्रभाव भारतीय संस्कृतीत आजही आपल्याला दिसतो. पुरावे आणि संदर्भ नेमके याबाबत कोणते आहेत? नागवंशीयांच्या अस्तित्वाचे पुरावे विविध पुराणे, महाभारत, रामायण आणि इतर प्राचीन ग्रंथामध्ये सुद्धा आढळतात. महाभारतात उल्लेख आहे की भीष्माने काशीच्या नागवंशी राजकन्येचा विवाह केला होता. रामायणातही नागवंशीयांचा उल्लेख आहे, जिथे हनुमानाने नागलोकात प्रवेश करून सुग्रीवाच्या पत्नीला परत आणले होते. याशिवाय भारताच्या विविध भागांमध्ये आढळणारे नागमूर्ती, मंदिराचे अवशेष आणि ताम्रपत्रे नागवंशीयाच्या अस्तित्वाचा पुरावा देतात. नागपंचमीचा सण केवळ धार्मिक नाही, तर त्यामागे एक संपन्न ऐतिहासिक वारसा आहे. नागवंशी हे भारतातील मूल निवासी होते, ज्यांनी या देशाच्या सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरांना एक आकार दिला. त्यांचा खरा इतिहास आजही आपल्याला प्रेरित करतो आणि आपल्या भारतीय संस्कृतीच्या महानतेची जाणीवसुद्धा करून देतो. नागपंचमी हा सण नागवंशीयांचा विस्मृतीत गेलेला खरा इतिहास आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. नागपंचमी हा सण प्राचीन काळापासून भारतात साजरा केला जातो. आज त्याची ओळख सरपटणाऱ्या सर्पाच्या पूजेच्या रूपाने आहे, परंतु हा सणाचा खरा इतिहास नागवंशी राजघराण्याच्या पराक्रमाशी संबंधित आहे. नागवंशी हे तथागत बुद्धांचे उपासक होते आणि त्यांनी बुद्धांचा पवित्र संदेश आणि धम्म भारतभर पसरवला. नागपंचमी हा सण नागवंशीय राजांच्या स्मृतीचा उत्सव म्हणून साजरा केला जातो, परंतु यज्ञवंशीयांच्या आगमनानंतर या सणाची रूपरेषा पूर्णपणे बदलली गेली आणि नागपंचमी सरपटणाऱ्या सापांची पूजा करणारा सण बनला. नागवंशीयांचा इतिहास नेमका कसा आहे तर एकदा परत आपण ओव्हरलुक करूया. नागवंशीय हे भारताचे मूल निवासी होते, ज्यांची सत्ता काळ गणराज्य स्वरूपाची होती. त्यांचे राज्य स्वतंत्र आणि लोकशाही पद्धतीचे होते. हे नागराजे त्यांच्या सद्धर्म पद्धतीच्या राज्यव्यवस्थेमुळे खूपच प्रसिद्ध होते. नागवंशीयांनी भारतीय उपखंडाच्या विविध भागांवर आपल्या राज्यांची स्थापना केली होती. पाच पराक्रमी नागराजे होते, ज्यांची माहिती आपण पाहूया. नागवंशीयांच्या इतिहासात पाच प्रमुख नागराजे आढळतात, ज्यांनी भारतात आपल्या राज्याचा विस्तार केला. पहिला राजा अनंतनाग राजा, ज्याला शेषनाग म्हटले जाते. अनंतनाग राजा हे काश्मीर प्रदेशात राज्य करणारे प्रसिद्ध नागराजा होते. त्यांच्या स्मृतीनिमित्त काश्मीरमध्ये आजही अनंतनाग शहर उभारलेले आहे. दुसरा आहे वासुकी नागराजा. वासुकी नागराजा बिहार, उत्तर प्रदेशाच्या भागात राज्य करीत होते. त्यांनी आपले राज्य सद्धर्म पद्धतीने चालवले. तिसरा आहे तक्षक नागराजा. तक्षक नागराजाने तक्षशिला विश्वविद्यापीठाची स्थापना केली, ज्याला जगातील पहिल्या विद्यापीठांपैकी एक मानले जाते. येथे प्लेटो आणि ॲरिस्टॉटल सारखे तत्त्वज्ञ शिकून गेलेत. तक्षशिला हे विद्यापीठ ज्ञानाचा प्रसार करणारे केंद्र होते. चौथा आहे कर्कोटक नागराजा. कर्कोटक नागराजाने मध्य भारतात राज्य केले. त्यांनी आपल्या राज्यात लोककल्याणकारी योजना राबवल्या. पाचवा आहे पिंगाला अथवा ऐरावत नागराजा. पिंगाला किंवा ऐरावत नागराजा यांनी भंडारा परिसरात आपले राज्य स्थापन केले. आजही भंडारा परिसरात पिंगलाई एरिया म्हणून ओळखले जाते. नागपंचमी सणाची रूपरेषा याबद्दल सुद्धा पाहूया. नागपंचमी हा सण या पाच पराक्रमी नागराजांच्या स्मृतिप्रित्यर्थ साजरा केला जात होता. त्यांच्या पराक्रमाची आणि सद्धर्म पद्धतीच्या राज्यव्यवस्थेची आठवण म्हणून नागवंशीयांनी या सणाला महत्त्व दिले. त्यांच्या राज्याच्या सीमा एकमेकांना लागून होत्या आणि त्यांनी विदेशी शक्तींचा प्रतिकार करून लोकशाही पद्धतीने राज्य केले. परंतु यज्ञवंशीयांच्या आगमनानंतर या सणाची महती कमी करण्यात आली आणि नागराजांची पूजा सर्पपूजेमध्ये रूपांतरित करण्यात आली. यज्ञवंशीयांच्या लेखणीने नागराजांचे रूपांतर सरपटणाऱ्या सापात केले आणि त्यातूनच आजचा नागपंचमीचा सण सापांची पूजा करणारा सण बनला. आजचा नागपंचमीचा सण आणि त्याचं स्वरूप कसं आहे? आज नागपंचमी सण सापांची पूजा म्हणून प्रसिद्ध झाला आहे. नागाला दूध पाजणे, त्याची पूजा करणे आणि घराच्या भिंतीवर पाच नाग रेखाटणे एवढाच या सणाला अर्थ उरला आहे. परंतु खरा इतिहास लक्षात घेतल्यास हे पाच नाग म्हणजे पाच नागराजे होते. आजही काही ठिकाणी नागवंशीय लोक या पाच नागराजांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी नागपंचमी साजरी करतात. नागपंचमी हा सण भारतातील प्राचीन नागवंशीय परंपरेशी संबंधित आहे. नागराजांच्या पराक्रमाची स्मृती जिवंत ठेवण्यासाठी साजरा केला जाणारा हा उत्सव आज विस्मृतीत गेलेला आहे. यज्ञवंशीयांच्या प्रभावाखाली या सणाचे रूपांतर सर्पपूजेमध्ये झाले असले तरीसुद्धा नागपंचमीचा खरा इतिहास आजही नागवंशीयांच्या हृदयात जिवंत आहे. नागपंचमी सणाच्या माध्यमातून नागवंशीयांच्या पराक्रमाची आठवण आणि त्यांच्या लोकशाही राज्यव्यवस्थेची माहिती आज आपण पुन्हा नव्याने शोधायला हवी. मित्रांनो, ही सर्व माहिती आपण संदर्भ म्हणून कशात पाहू शकता तर history of the Naga doctor B N Sharma यांच्या पुस्तकात आहे. त्यानंतर Buddhism and Nagas doctor Vijay Sonkar Shastri यांच्या पुस्तकात सुद्धा ही माहिती आहे. त्यानंतर प्राचीन भारतीय इतिहासाचे संदर्भ महाभारत, रामायण आणि पुराणे यासुद्धा मिळतात. त्यानंतर तक्षशिला विद्यापीठाचा इतिहास जर आपण पडताळून पाहिला तर त्यामध्ये सुद्धा ही सर्व माहिती आपल्याला मिळू शकते. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि या खऱ्याखुऱ्या नागपंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.